अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण हा ओपिनियन पोल कसा खरा ठरतो हे आपण पुढच्या एक्सप्लेनेशनमध्ये पाहणार आहोतच. आणि या संदर्भात सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो सुनीलजी मला आपल्याला विचारावा असं वाटतो. सुनीलजी, सर्वेचे निकष कोणत्या रिसर्च मेथडॉलॉजी प्रश्नांवरती आणि तुमचं सॅम्पल साईज काय आहे ते मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व प्रेक्षकांना कळू द्या. सुनीलजी नमस्कार.
ॲक्च्युली आपण रॅन्डम सॅम्पल पद्धतीने हा सर्वेक्षण केलेला आहे.
बरं.
साधारणतः संपूर्ण दोनशे सत्तावीस वॉर्डामध्ये पन्नासच्या ॲव्हरेजनी जवळपास बारा हजार सॅम्पल्स आपण कलेक्ट केले आहे आणि ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म.
त्यामुळे याची ॲक्युरसी अबोव आपण नाईन्टी पर्सेंट कन्सिडर करू शकतो, एवढी ॲक्युरसी असेल असा आमचा दावा आहे.
बरं.
आता संपूर्ण सर्वेक्षण केल्यानंतर जो अंदाज आलेला आहे तो आम्ही आपल्यासमोर मांडलेला आहे. आता तुम्ही जी आकडेवारी दाखवली पक्षांची प्रत्येकाला मिळत असलेली, तर पक्षनिहाय मिळत असलेली पसंती एक त्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो, खरंय,
भाजपला तेहतीस टक्के मतं मिळत आहेत, शिवसेना उबाठाला तीस टक्के, शिवसेना शिवसेना शिंदे यांना तेरा टक्के, काँग्रेस तेरा टक्के, राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar एक टक्का, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar एक टक्का, मनसे सहा टक्के, एम I am एक, सपा दोन अशी मतं येतात. त्या पद्धतीने त्यांना जागा मिळताना इथं दिसत आहेत याच्यामध्ये.
बरोबर आहे, खरं. आणि ज्या प्रकारे तुम्ही सॅम्पल साईज समजावून सांगितलेलं आहे कुणाला किती प्रस-, पसंती मिळते, मात्र ओव्हरऑल ज्यावेळेला आपण अशा प्रकारचा एखादा सर्वे करतो त्यात महत्त्वाचा मुद्दा हाच असतो की या अकरा प्रश्नांचा एकंदरीतच आपण सर्वे केल्यानंतर याचा परिपाक नेमका काय सांगणार आहे.
राईट. आता हे आपण जे काही प्रश्न विचारलेत ना लोकांना, त्यातला सर्वात महत्त्वाचा म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यावर प्रतिक्रिया आपण विचारली होती.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर साधारणतः बासष्ट टक्के मतदार हा समाधानी आहे.
हा.
म्हणजे महानगरपालिका साधारणतः बावीसपासनं म्हणजे कार्यरत नाही आहे, नगरसेवक म्हणजे ते प्रशासकीय याच्यात आहे, तरीसुद्धा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यावर येथील मतदार मोठ्या प्रमाणावर समाधानी असल्याचं दिसून येत आहे.
बर.
आणि समस्या तर त्याच्यातल्या मुख्य अस्वच्छता, नाले गटार या कॉमन समस्या आहेत, त्या सातत्याने येतात. खराब रस्ते हा मुद्दा पंधरा टक्क्यावरच आला आहे, पण तो अजूनही तो तेवढाच महत्त्वाचा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
विशेष म्हणजे नगरसेवकाच्या विकास कार्यावर लोक समाधानी आहेत, म्हणजे विकास कामं होत आहेत असं आपल्याला म्हणायला हरकत नाहीये, म्हणजे लोक समाधानी आहेत.
बर.
फक्त जनसंपर्काच्या बाबतीत त्या प्रमाणात समाधानी नाहीयेत. जो सत्तावन्न टक्के म्हणजे त्रेचाळीस टक्के मतदार हा नाराज आहे जनसंपर्काच्या बाबतीमध्ये.
हा, हा. बरं, बरं.
नंतर आपण कोणत्या पक्षाची सत्ता यावी याच्यामध्ये जर पाहिलं तर चौतीस बत्तीस टक्के भाजप शिवसेना आहे, पण शिवसेना भाजपमध्येच इथे खरी लढाई आहे.
हा, हा, हा.
दोघांचे मतांची टक्केवारी इथं दोन टक्क्याचा फरक आहे, पण जेव्हा खाली येतं कोणता उमेदवार निवडून यावा तिथं तीन टक्क्याची आघाडी भाजपला मिळते, त्यामुळे त्यांना अधिकच्या अठरा जागा मिळताना दिसतात शिवसेनेपेक्षा.
बरोबर आहे. हा, हा, हा.
तर त्यानंतर हां
कोणत्या पक्षाची सत्ता यावी असा जो पुढचा मुद्दा होता खरं तर अतिशय महत्त्वाचा, त्याविषयी मला आपल्याकडून थोडंसं जाणून घ्यायचं आहे सर्वेचा परिपाक घेताना.
हो कोणत्या कोणत्या पक्षाची सत्ता यावी हा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये चौतीस टक्के भाजपला आणि बत्तीस टक्के शिवसेनेला मतं मिळताना दिसत आहेत.
ॲक्च्युली ही जी आकडेवारी आहे ना, तर ती आकडेवारी शिवसेनेचा जनाधार अजूनही दाखवते, परंतु आजपर्यंत मोठा भाऊ असलेली शिवसेना भाजपपेक्षा इथे मागे जाताना, पाठी जाताना दिसते.
हां हां
कारण आजपर्यंत पस्तीस टक्क्याच्या वरती मतं शिवसेनेला इथं मिळणं अपेक्षित होते, किंवा शिवसेना सातत्याने पंचवीस वर्षापासून इथं सत्तेत आहे, सर्वाधिक जागा त्यांना मिळताना दिसत आहेत.
बरं
पहिल्यांदाच भाजप शिवसेनेपेक्षा अधिक जागा घेऊन जाताना इथं दिसतंय. कारण की मागच्या निवडणुकीत क्लोज फाईट झाली होती, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी असं झालं होतं, दोन मतांनी दोन जागांनी का असेना पण शिवसेना आघाडीवर होते.
बरं
आता मात्र भाजप पुढे आणि फार मोठ्या फरकाने पुढे, अठरा जागा, जरी फरक तीन टक्क्याचा असला जागेमध्ये तरी अठरा जागा म्हणजे फार मोठ्या प्रमाणावरती भाजप पुढे जाताना दिसते.
बरं बरं
मतचोरीचा एक विषय महत्वाचा आहे आपला.
निश्चितच त्या मुद्द्याकडे मी आपल्याकडे येतोच आहे, मात्र आपण एक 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 जे प्रश्न घेतलेले होते त्या संदर्भातले उत्तर मी आपल्याकडून जाणून घेत होतो.
हा मनसे मनसे हो हो हो
पुढचा महत्त्वाचा आणखी प्रश्न मला आपल्याला विचारायचा तो थेट म्हणजे सत्ता परिवर्तन होताना दिसून येत आहे का? प्रत्येक राजकीय पक्षानं, मग ती mahayuti असेल, महाविकास आघाडी असेल, प्रत्येकानं ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्याचं ठरवून ठेवलेलं आहे. त्या अनुषंगानं काय वाटतंय की प्राथमिक जी आपण चर्चा यावेळेला करतोय यामध्ये मतं कशा प्रकारे डिवाइड होऊ शकतात? जसं जातीय समीकरण या संदर्भात आपण दाखवलं, नाराजी संदर्भातलं दाखवलं, कुठल्या पक्षाला किती वेटेज मिळताना दिसतंय हे देखील दाखवलं. वन बाय वन आपल्या सर्व प्रेक्षकांना हे कळू द्या.
सध्याच्या आज उद्या जर निवडणूक झाली तर मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता परिवर्तन होताना स्पष्टपणे दिसते. कारण एकोणनव्वद जागा भाजपला मिळत आहेत आणि पस्तीस जागा शिवसेना शिंदेना पक्षाला मिळत आहेत.
बर
म्हणजे सरळ सरळ एकशे चोवीस जागा भाजपच्या येताना दिसत आहेत.
बरं
आणि ही फार मोठी गोष्ट आहे की शिवसेनेच्या ताब्यातून महानगरपालिका जाताना आज तरी स्पष्टपणे दिसते. पुढील दोन तीन महिन्यात काय वातावरण बदलेल माहित नाही, पण तरी सुद्धा ट्रेंड हाच आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष राहील आगामी महानगरपालिका निवडणुकीत आणि शिवसेना Uddhav Thackeray यांची शिवसेना ही मागे राहील.
बर
किती जागांनी राहील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कारण आत्ताच्या घडीला जी भाजपला म्हणजे झेप मिळाली किंवा जे मतांची आकडेवारी आणि जागा दिसत आहेत त्या स्पष्टपणे शिवसेनेपेक्षा अधिक.
हां
आता शिवसेना शिंदे गटांना जे जागा मिळत आहेत पस्तीस, हे सुद्धा खूप महत्वाची बाब आहे.
बर
म्हणजे याचा अर्थ असा की जी सहानुभूती Uddhav Thackeray यांना लोकसभा विधान विधान लोकसभेत मिळत होती असं आपल्याला आणि सहानुभूती आहे, आपण चर्चा करत होतो, ती सहानुभूती इथं मिळताना दिसत नाहीत. उमेदवार महत्वाचा आहे, कारण उमेदवार शिवसेना शिंदेमध्ये गेल्यामुळे ते विजयी होताना दिसत आहेत. म्हणजे पक्षापेक्षा उमेदवाराला लोक मतदार हे मतदान करताना दिसत आहेत, हे यावरून स्पष्टपणे अधोरेखित होत आहे. आणि काँग्रेसचं मात्र पुन्हा एकदा पिछाडी दिसते. काँग्रेसचं इथं तीस चाळीस जागांवरती वर्चस्व असताना सुद्धा फक्त एकोणीस वीस जागांवरती काँग्रेस सध्या पुढे आहे.
बरोबर आहे.
बरं, जसं तुम्ही आता एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याचाच पुढचा महत्त्वाचा मुद्दा की काय झालेलं आहे की एकच पक्ष दोन वेगवेगळ्या याच्यात विभागला गेल्याचं आपण राष्ट्रवादीतही पाहून झालेलं आहे. तशाच प्रकारे शिवसेनेचेही दोन गट आहेत, एक उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि दुसरी जी आहे ती शिवसेना जी शिंदेंची शिवसेना म्हणून ओळखली जाते. कुठेतरी आपल्या प्रेक्षकांचं कन्फ्युजन होऊ नये त्यामुळे त्यामुळे ज्या ज्या वेळेला आपण एक्सप्लेनेशन देणार आहात आपल्याला हे सविस्तर खरं तर त्या ठिकाणी सांगावं लागणार आहे. आता पक्ष नेतृत्वाचा मुद्दा.